नमस्कार मित्रांनो मित्रांनो अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता राज्यातील जवळपास ब्याण्णव लाख छत्तीस हजार लाभार्थी शेतकऱ्यांना आज राज्य शासनाच्या माध्यमातून डीबीटी अंतर्गत वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, मागील हप्त्या वितरणाचा रेकॉर्ड जर आपण पाहिला तर ज्या दिवशी राज्य शासनाच्या माध्यमातून या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता वितरित करण्यासाठी शासन जी आर निर्गमित करून निधी मंजूर केला जातो, त्याच्या दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांना हप्ता वितरित करण्यात आला आहे. त्याच अनुषंगाने मित्रांनो, आज शंभर टक्के नमोचा सातवा हप्ता वितरित केला जाणार आहे. तसेच मित्रांनो, दुसरी आनंदाची बातमी म्हणजे ज्या लाभार्थ्यांना या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे मागील एक दोन हप्ते मिळालेले नव्हते त्यांना ते सर्व हप्ते एकत्रित मिळणार आहेत. अर्थात दोन तीन हप्त्यांचे पैसे एक खट्या खात्यात जमा होणार आहेत. तर मित्रांनो, तुमच्यापैकी कोणा कोणाला नमोचा हप्ता मिळालेला नव्हता कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर मित्रांनो, अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या लाभार्थ्यांना पीएम किसान योजनेचा वीसवा हप्ता मिळालेला आहे त्याच लाभार्थ्यांना या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता मिळणार आहे. कारण ज्यांना पीएम किसान योजनेचा वीसवा हप्ता मिळालेला आहे तेच लाभार्थी हप्त्यासाठी पात्र ठरवण्यात आले आहेत. सध्या जर आपण बघितलं तर राज्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान योजनेचे चौऱ्याण्णव लाख लाभार्थी आहेत, तर त्यापैकी ब्याण्णव लाख छत्तीस हजार लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचे पैसे मिळणार आहेत. तेव्हा अशा प्रकारे मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या सातव्या हप्त्यासंदर्भात आपल्याकडे आलेली ही अशी महत्त्वपूर्ण अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.